गळ्यात कॅमेरा, हातात ट्रायपॉड आणि डोक्यावर टोपी घातलेले, घनदाट जंगलातून काट्याकुट्यातून वाट काढत चालणाऱ्या प्राध्यापकांची ही गोष्ट आहे. परवा धामापूरच्या घनदाट जंगलात आम्ही या प्राध्यापकांसोबत भटकायला गेलो. तेसुद्धा अंधारगुडूप रात्रीचं. सगळी मनुष्यवस्ती उबदार पांघरुणात गाढ झोपली होती. एरवी माणसांनी गजबजणाऱ्या मंदिरांमध्येही दोन-तीन पेंगुळलेल्या कुत्र्यांशिवाय कोणीच नव्हतं. तेव्हा काही क्षण मला काळजी वाटली. जंगलातही अशीच चिडीचूप शांतता असली तर आपण पाहायचं काय? पण काही वेळातच जंगल प्राध्यापकांनी वोल्फ स्पायडर दाखवून माझ्या या काळजीचा चक्काचूर केला. गुरुदादा अंबोली बुश फ्रॉगला कॅमेऱ्यात कैद करण्यात मग्न होता. तोपर्यंत आम्ही इतर सगळे जंगल प्राध्यापकांसोबत शांत बसलो. अगदी शांत जंगलाच्या मधोमध घनदाट झाडीत खूप अंधार होता. आजूबाजूला उंच झाडींमधून अंधुक चंद्रप्रकाश येत होता. इकडून तिकडे फिरणारे, लुकलुकणारे काजवे अंधाराची जाणीव करून देत नव्हते. चारी बाजूंनी चार वेगवेगळ्या प्रकारचे बेडूक तारस्वरात डराव डराव करत होते. फक्त माणूसच झोपलाय, जंगल तर जागं होतं. झाडांमधील अंतरांमधून दिसणारा विशाल धामापूर तलाव मात्र शांत झोपलाय असं वाटत होतं. मी जंगल अनुभवत होते. बाजूला बसलेला विकास दादा मात्र मच्छर चावतायत अशी कुरकुर करत चापट्या मारत होता. हा एवढाच काय तो माणसाचा आवाज कानी पडत होता. काही दीर्घ काळाच्या शांततेनंतर जंगल प्राध्यापकाने सांगितले. ही सगळी बेडकं मादीला आकर्षित करण्यासाठी असे आवाज काढत आहेत. हा आवाज काढताना त्यांची व्होकल कॉर्ड फुलते, पोटातली हवा ते त्यात भरतात आणि मोठमोठ्याने ओरडतात. ज्याचा आवाज मोठा तो जिंकला. अरे, मला ही गोष्ट तर माहीतच नव्हती. हॉस्टेलमध्ये असताना असे बेडूक ओरडू लागले की मैत्रिणी म्हणायच्या. गावात आज कोणीतरी म्हातारी गुटूक झालेली दिसतेय. मात्र बेडकांच्या या ओरडण्याचं शास्त्रीय कारण आता मला कळलं. बेडूक आपण गिळतो तसं गिळू शकत नाही. काहीही खाल्ल्यावर ते त्याच्या घशात अडकतं. ते पुढे ढकलायला ते डोळ्यांची मदत घेतात. म्हणजे त्याचे डोळे त्याच्या घशात जातात. अडकलेल्या पदार्थाला पुढे ढकलतात आणि पुन्हा आपल्या जागेवर येतात. जंगल प्राध्यापकांनी अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगून मला चकित करून सोडलं. त्या बेडकांचे बटबटीत डोळे घशात जाऊन किती घाण होत असतील ना? माझ्या मनात बिनडोकासारखा एक विचार आला. समोर लुकलुकणारे काजवे पाहून मला कट्यार काळजात घुसली चित्रपटाचं ते गाणं आठवलं, ज्यात शंकर महादेवन एका लहान मुलाला काजव्यांची भरलेली झाडं दाखवतात. हे खरं असतं का? हो हो, काजव्यांमध्ये फक्त नरच असे लुकलुकतात आणि उडू शकतात. ज्या ठिकाणी मादी असते तिथे ते असे लुकलुकतात इम्प्रेशन मारायला. ही माहितीसुद्धा माझ्यासाठी अगदी नवीन होती. हे जंगल प्राध्यापक जंगलात पाऊल ठेवल्यापासून सतत खूप भन्नाट आणि रंजक ज्ञान आमच्या मेंदूच्या कोऱ्या कागदावर उतरवत होते. आश्चर्याची गोष्ट अशी की.
मी कुठेही सगळं लिहीत बसले नाही, तरी नकळतपणे हे सगळं माझ्या लक्षात आहे. हीच तर गंमत आहे या जंगलातल्या प्राध्यापकांची. कॉलेजमध्ये लॅटिनमधली सायंटिफिक नावं खोकवणारे प्राध्यापक आणि हे जंगलातले प्राध्यापक, किती तफावत! मी मोठी होऊन काय बनणार यावर मी अनेकानेक स्वप्नं पाहिली. कधी पायलट, कधी हॉकी प्लेयर, कधी कंडक्टर तर कधी दुकानदार. पण आता मी एक नवीन स्वप्न बघते आहे. कोणतं माहीत आहे? जंगलातली प्राध्यापक होण्याचं!